जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय स्वराज्य. मित्रांनो, आपण आज वाघ्या कुत्र्याचा त्या समाधीचा काही संबंध नाही, त्याचे महत्त्वाचे 5 पुरावे आपण आज बघणार आहोत. 1818मध्ये रायगडावर कर्नल प्रॉथर गेला होता. त्याने त्याच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीबद्दल सविस्तरपणे लिहून ठेवलेले आहे. महाराजांच्या समाधीची दुरावस्था कशी झालेली आहे याचे वर्णन त्याने सविस्तरपणे करून ठेवलेले आहे. 10 मे 1818ला इंग्रजांनी रायगडावर प्रचंड हल्ला चढवून रायगड जिंकून घेतला. त्यांनी त्यानंतर 2 दिवसांनी कर्नल प्रॉथर रायगडावर गेला. तो त्याच्या डायरीमध्ये सविस्तरपणे लिहितो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे वर्णन करतो आणि तिथे सुद्धा वाघ्या कुत्राची समाधी दिसत नाही किंवा त्या समाधीचा उल्लेखसुद्धा दिसत नाही. कर्नल प्रॉथरचा हा महत्त्वाचा पुरावा आपण मानू शकतो. त्यानंतर 1882मध्ये इंग्रज अधिकारी जेम्स डगलस यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची दुरवस्था सांगितलेली आहे. जेम्स डगलस त्याचा रिपोर्टसुद्धा अगदी महत्त्वाचा मानला जातो आणि त्याच्यामध्ये त्याने वाघ्या कुत्र्याचा कुठेही उल्लेख केलेला नाही किंवा कुत्र्याची समाधी असावी अशी शंका देखील उपस्थित केलेली नाही. हा अजून एक महत्त्वाचा पुरावा आहे की वाघ्या कुत्र्याचा त्या समाधीचा काही संबंध नाही. 1896मध्ये ब्रिटिश सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची दुरुस्ती केली. समाधीच्या दुरुस्तीसाठी ब्रिटिश सरकारने त्याकाळी 5 रुपये देखभालीचा वार्षिक खर्च केला. एका अर्थाने त्यांच्या समाधीचा जीर्णोद्धार याच वेळी झाला. म्हणजे समाधीचा जीर्णोद्धार ही पहिली वेळ होती. त्यानंतर ब्रिटिश सरकारने 1923पर्यंत महाराजांचा 5 वेळा म्हणजे समाधीची 5 वेळा देखभालीचा कार्यक्रम केला, समाधीची व्यवस्था केली. ब्रिटिशांच्या डायरीमध्ये किंवा त्यांच्या खर्चामध्ये सुद्धा वाघ्या कुत्र्याचा उल्लेख कुठे सापडत नाही. लेखक चिग गोगटे यांनी 1896मध्ये त्यांचा महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला 3 हातरस चौरस अशी एक दुसरी समाधी आहे असा उल्लेख करून ठेवलेला आहे. या पुस्तकात लेखक त्या 3 हाती चौरस चौथऱ्याला समाधी असा उल्लेख करताना दिसतात. आता शेवटचा पाचवा महत्त्वाचा मुद्दा आणि पुरावा तो म्हणजे 1884-85 साली ऑर्थर क्रोफोर्ड नावाचा एक इंग्रज अधिकारी रायगडावर गेला होता. तो रायगडावर गेला तेव्हा त्याने महाराजांच्या समाधीजवळ एक 3 थरांचा चौकोनी चौथऱ्याचा स्केच काढला. त्याने हे स्केच त्याच्या our trial in Poona या पुस्तकात दिलेले आहे. हा इंग्रज अधिकारी असं म्हणतो की तो चौथरा आहे, त्या चौथऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अंतिम विधी झाला होता. म्हणजे त्याने त्याच्या पुस्तकामध्ये तसा उल्लेख पण केलेला आहे. तो म्हणतो की तो बाजूला जो चौथरा आहे 3 थरांचा, त्या चौथऱ्यावर महाराजांचा अंतिम विधी झाला.
या ऑर्थर नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याच्या एका महत्त्वाच्या पुराव्यावर समजते की 1885ला वाघ्या कुत्राचा तिथे काही संबंध नव्हता. हा सुद्धा अगदी महत्त्वाचा पुरावा आहे. मित्रांनो, अजून काही पुरावे आपण पुढच्या भागामध्ये टाकणार आहोत. हे 5 महत्त्वाचे पुरावे आहेत की वाघ्या कुत्र्याचा रायगडावरच्या समाधीचा काही संबंध नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय स्वराज्य.